हॅलो मंडळी, कसे आहात? ऐका ना, आज आपण अळूवडीचे दोन प्रकार बघणार आहोत. एक खूप वेळ असताना आरामात केली जाणारी आणि एक अजिबात वेळ नसताना झटपट केली जाणारी अळूवडी. चला किचनमध्ये जाऊया. ही आहे ती अळूवडी जिच्यासाठी खूप वेळ लागतो. बघा पण कसली भारी झाली आहे. मस्त असे लेहर दिसत आहेत की नाही, तोडल्याच्या नंतर वेगवेगळी होते असं. आता ह्यासाठी आपण खास ट्रिक वापरणार आहोत. ह्यासाठी आपल्याला अळूची पानं घ्यायची आहेत, तिच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्यात आणि लाटण्याने लाटून घ्यायच्यात, म्हणजे शिरा छान अशा दबल्या जातात. त्याच्यानंतर अर्धा किलो बेसन, पाव किलो तांदळाचं पीठ, तीळ, ओवा, गरम मसाला, हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट, चिंच गुळाचं पाणी आणि नॉर्मल पाणी घालून आपल्याला त्याचं छान असं बॅटर बनवायचं आहे. बॅटर छान असं दाटसर बनवायचं आहे. पण ह्या बॅटरमध्ये एक गोष्ट टाकायची, ती म्हणजे ह्याच्यामध्ये टाकायचा थोडासा खायचा सोडा. खायचा सोडा टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, हे जे आपण पानं एकमेकांवर ठेवतो ती एकमेकांना चिपकत नाही. त्याच्या काय म्हणतात, सोड्यामुळे ना ती छान अशी वेगवेगळी होतात आणि पदर छान सुटतात. पानाला सगळं बेसन लावून घ्यायचं आहे आणि याची एक छान असं रोल करायचं आहे. चाळणीला आपल्याला तेल लावायचं आहे आणि ते आपण वड्यांना रोल करून घेतलेलं ते ह्याच्यात वाफवून घ्यायचं आहे. 30 मिनटं स्लो गॅसवरती वाफवून झाल्याच्या नंतर पूर्ण वड्या थंड करून घ्यायच्यात आणि मगच कापायच्या आहेत. गरम असताना कापायच्या नाहीत, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. छान असे वाफवून झाल्याच्या नंतर आपल्याला त्या छान अशा गरम तेलात कुरकुरीत तळून घ्यायच्या आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. मी ज्या ठिकाणी राहते तिथे ना खूप गोंधळ असतो, व्हिडिओ कधी एडिट करायचा तेच कळत नाही, त्या आवाजाला इग्नोर करा. आता ही आहे दुसरी घाई गडबडीत केली जाणारी, पण लागते तेवढीच कुरकुरीत बरं का मंडळी. सेम शिरा कापून घ्यायच्या आहेत आणि लाटून घ्यायच्यात. आता ह्या पानांना रोल करायचा आहे आणि ह्याला बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे. कापताना एक गोष्ट लक्षात घ्या मंडळी, प्लीज हाताला तेल लावा आणि मगच कापा, नाहीतर हाताची खाच काही खूप वेळ जाणार नाही. त्यानंतर आलं, लसूण, मिरची पेस्ट, धना पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, गोडा मसाला, गूळ, चिंचेचं पाणी, ओवा, तीळ, 1 कप बेसन, 4 चमचे तांदळाचं पीठ हे अळूवडीच्या मिश्रणामध्ये म्हणजे त्या पानामध्ये मिक्स करून घ्या. छान असं भज्यांसारखं आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. हाताने रोल करायचा आहे आणि हा रोल मंद गॅसवरती वाफवून घ्यायचा आहे. छान हा रोल वाफवून झाला आहे का बघायचं आहे सुरी घालून, आणि सुरी क्लीन आली म्हणजेच आपला हा रोल तयार आहे. ह्याच्याही छान थंड झाल्यावरती वड्या कापून घ्यायच्या आहेत आणि ह्या वड्या छान अशा तेलामध्ये तीळ घालून तळून घ्यायच्या आहेत. मंद गॅसवर तळायच्या आहेत, जेणेकरून ही वडी छान अशी वरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट राहील. ह्याच्यामध्ये आपल्याला बेसनमध्ये सोडा यूज नाही करायचा आहे, नाहीतर ह्याच्यातही कराल आणि कल्याण होईल. <laughs> चला बघा कसली मस्त झाली आहे की नाही. चला, आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा ना आपल्या चॅनलला. मंडळी, मग कशी वाटली आपली ही रेसिपी? आणि जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कुठली रेसिपी आवडली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. बनवून खा आणि एन्जॉय करा.